नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग या मालिकेच्या पुढील येणाऱ्या भागामध्ये आपण बघणार आहोत की अर्जुन आणि सुमनने प्लॅन करून नागराजकडून सर्व सत्य वधवून घेतलेलं असतं. सुमनला नागराज मारहाण करत असतो आणि तो बोलतो, हो तुझे आणि महिपतचे अपहरण मीच केले होते. 22 वर्षापूर्वी प्रतिभा किल्लेदार आणि रविराज किल्लेदाराचा अपघात देखील मीच घडवून आणला होता. मीच आहे तो खरा मास्टरमाइंड. आणि त्यावेळेस आपण पाहतो नागराजचे हे सर्व बोलणे मोबाईलमध्ये रेकॉर्डिंग झालेले असते आणि तो व्हिडिओ अर्जुनच्या मोबाईलवर पाठवण्यात येतो आणि तेव्हा ते पाहिल्यानंतर अर्जुनला मात्र खूप मोठा धक्का बसतो आणि अर्जुन हा सुमनला म्हणतो की आता मी हे सर्व सत्य सिनियरपासून लपवू शकत नाही. मी अगोदर सिनियरला फोन करतो आणि त्यानंतर पोलिसांना. आणि तेव्हा सायली देखील बोलते, आता नागराज काकांच्या 100 अपराधाचा घडा भरलेला आहे, आता त्यांना शिक्षा तर झालीच पाहिजे. आणि तेव्हा सुमन देखील अर्जुन आणि सायलीच्या सोबत असते. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये अर्जुन आणि सायली हे कशा प्रकारे नागराजला शिक्षा घडवून आणणार, त्याचबरोबर खरी तन्वी कोण आहे हे देखील वधून घेणार, हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांच्या नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.